पण जल जीवन मिशन मध्ये माझा आरोप आहे हा, आणि रेकॉर्ड करून ठेवा, कारण का आता ना इथे नाशिकचे लोक जरा काय बोलले की केस करतात. मला काही केसची भीती वाटत नाही. करा केस, आबरू नुकसानीचा दावा लावा. कसली आबरू? तुम्ही खेळत होता पत्ते, काय मी खेळत होते कामावर पत्ते? म्हणजे गुन्हा मीच करायचा, कामावर पत्ते मीच खेळायचे आणि मीच म्हणायचो, आ ताई कसं काय आबरू काढली माझी. अरे मामी नाही काढली बाबा, तुझ्या मागे जो तुझ्याच विचाराचा माणूस बसला होता त्यांनी तुझी आबरू काढली, मी नाही काढली. तुम्ही विचार करा. आता तुम्ही इथे बसलाय, तो बाबा तुमच्या मागचाच काढणार ना व्हिडिओ. आता तुम्ही बसता, आता मी सांगते आम्ही कसे बसतो, वगैरे सर वगैरे आम्ही सगळे ह्या बाजूला आणि ते भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष समोर. आता मी जर मी पत्ते बित्ते खेळत नाही, मी घरी पण खेळत नाही, मला वेळच नसतो. पण जो कोणी व्यक्ती आमच्या बाजूचा म्हणूया तो पत्ते खेळायला लागला तर काय समोरचा व्हिडिओ काढणार आहे का? मागचाच काढला ना. मग तुमचा कार्यक्रम आम्ही केला का तुमच्याच माणसाने केला? मग अब्रू नुकसानीचा दाबा माझ्या रोहितवर टाकायचा का जो काढला त्याच्यावर टाकायचा? अरे अरे कुछ कर बरं आहे की का बरोबर बोलते का? पटतंय की नाही? जी आता आता इथे पत्ते खेळत बसला ती मागची बाईला धरा, माझी काय चूक त्याच्यात? मी समोरून भाषण करते आणि मी supriya sule जो वार करूंगी सामने से करूंगी, पीछे से नहीं करूंगी, कभी नहीं. जे बोलायचंय डंके की चोट पे बोला. आपल्या मागे ना ईडी ना सीबीआय ना भानगडी, खाली हात आए और खाली हात जाएंगे. काय करायचंय आपल्याला?